अभिनय जेव्हा तुम्ही व्हेंटिलेटरसाठी होकार दिला किंवा आताही तुम्ही करताय, तर त्याच्यात काय एक्सप्लोअर करू पाहतायत? कारण ती एक वेगळी पुन्हा सुरुवात असंही म्हणत म्हणावं लागेल.
ॲक्टिंग ही माझ्यासाठी पहिला नशा आहे माझा, कारण ॲक्च्युली सुरुवात माझी अ, नट म्हणून झाल्यामुळे आणि कॉलेजमध्ये असताना थिएटर, इंटर कॉलेज थिएटर इतकं केलं आहे. पाच वर्ष, अ, चार वर्ष ते इंटर कॉलेज थिएटर केलं. अ, मग ओमपुरीजींबरोबर त्यांच्या ग्रुपमध्ये बिच्छू नावाचं नाटक होतं, त्यात मी अंडरस्टडी होतो. त्यामुळे कुठेतरी मला सारखं माहिती आहे आत की ॲक्टिंग is everything. पण डिरेक्शनचं वेड होणं, डिरेक्शनचं वेड लागणं आणि डिरेक्शनला मग परस्यू करणं आणि मग एक कथा सांगणं लोकांसाठी becomes a much stronger medium. आणि डिरेक्ट करतानाही इतक्या ॲक्टर्स बरोबर इंटरॅक्शन होते, कुठेतरी I feel की I am still visiting acting, कारण ती वेगवेगळी ॲक्टर्स समोर येतात. कोणी एन एस डीचा आहे, कोणी स्पॉन्टेनियस ॲक्टर आहे, कोणी भोपाळच्या थिएटर ग्रुपचा आहे. त्या सगळ्यांना एकत्रित आणणं, त्यांच्या वेगवेगळ्या ॲक्टिंग स्टाईल्सना एकत्रित आणणं आणि आपल्या फिल्ममधून त्यांना कन्वे करणं, तर तो कुठेतरी ॲक्टिंगचा सारखा भाग असतो. पण.